शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
शिक्षक दिनाचे औचित्य साधून 5 सप्टेंबरपासून शिक्षण संचालकांनी काढलेल्या परिपत्रकानुसार संपूर्ण राज्यात होणार अंमलबजावणी. संपूर्ण राज्यात शिक्षण विभागाकडून विद्यार्थी, पालक व शिक्षकांचे प्रलंबित प्रश्न, अडचणी सोडवण्यासाठी यंदाच्या शिक्षक दिनाचे औचित्य साधून दिनांक 5 सप्टेंबरपासून शिक्षण सेवा पंधरवडा राबवण्यात येणार आहे. तसेच लोकशाही दिनाच्या धर्तीवर दरमहा 5 तारखेला तालुका ते राज्यस्तरावर शिक्षण सेवा पंधरवडा आयोजिला जाणार आहे. राज्य सरकारने तालुका, जिल्हा, विभाग व राज्यस्तरावर तंत्रज्ञानाद्वारे वेळेत आणि पारदर्शीपणे हे अभियान राबवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. शिक्षण संचालक योजना डॉक्टर महेश पालकर यांनी 30 ऑगस्ट रोजी याबाबत परिपत्रक काढलेले आहेत. अभियान काळात शिक्षण विभागाकडे आलेले अर्ज, तक्रार, निवेदनावर कारवाई केली जाणार आहे. सुनावणी प्रकरणाचा निपटारा होणार आहे. कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी यांच्या मूळ सेवा पुस्तकातील नोंदी अद्ययावत ठेवण्यात येणार आहेत. शिक्षण विभागाकडे शिक्षकांचे आलेले अर्ज, तक्रार, निवेदनावर शिक्षण विभागाने पारदर्शीपणे निपटारा करून संबंधित शिक्षकांना न्याय देतील काय, याकडे राज्यातील सर्वच शिक्षकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.